तर विशाल कंप कमेटी सांगते की सगळ्यांना सांगा, कारण नियम सर्वांना विशाल सारखा आहे, हरकत नाहीये. स्टेजवर वाटलं तर येऊन बस. तर स्ट्रायकिंगला फलंदाज नामदेव आणि नॉन स्ट्रायकिंगला सागर. थोडेसे टीम मध्ये चेंजेस भरपूर झाले एका वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. जे एका टीम मध्ये होते ते मात्र आता वेगळ्या टीम मध्ये खेळत असताना आपल्याला दिसतं. आपल्याला एका बाजूला पाहायला मिळत आहे नामदेव आणि सागर हे दोन खेळाडू. स्ट्रायकिंगला फलंदाज नामदेव आहे. ओ, टप्पा पडल्यानंतर हा बॉल जास्त बाहेर राहिला, वाईड बॉल. मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा टप्पा पडल्यानंतर हा बॉल चांगला आहे. पंचांचा इशारा काही देखील नाहीये. नामदेवला पूर्णपणे शांत ठेवलाय. नऊ सेकंडला सागर आपल्याला जरूर पाहायला मिळेल. चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. लगेच सेक्रेटरीचे मालक सकाळपासून उपस्थित आहेत, आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रेम त्यांचं भरपूर राहिलंय. जरूर त्यांचा सत्कार आपण करू, त्यांनी थंड केल्यानंतर करू. आपल्याला जरूर पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. आतापर्यंत हा बॉल देखील चांगला आहे, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आणि समोर वैभव आहे. वैभवचं कौतुक करेल तितकं कमी. मी वैभव बद्दल जेवढं आपण बोलू ना तेवढे दिवस कमी पडेल, कारण वैभवकडे भरपूर काही आहे. वैभवनं आत्ताच पहिल्या स्पर्धेमध्ये देखील त्याला काहीतरी बेस्ट बॅट्समॅन की बेस्ट बॉलर जरूर मिळाला. पुन्हा एकदा बॅटची गडा, गोशांगी क्षेत्रामध्ये बॉल चाललाय. एक सिंगल इथून जरूर मिळेल. नामदेवला पूर्णपणे शांत ठेवला या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळतं. चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं असतं आणि तेच हे क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज तयार वैभव. ओहो, फटका चांगला आहे, चाबूक फटका, बॉल निघून चाललाय. गॅप फार मोठी होती. नामदेवच्या बॅटमधून प्रयत्न मगासपासून चालला होता, मात्र शेवटच्या क्षणाला जरूर सक्सेस केला आणि चार धावा जरूर मिळतील. बॅट्समन आपल्याला पाहायला मिळतं नामदेवच्या बॅटमधून आल्या धावा चार. सुरेख फटका खेळायला पाहायला मिळतो. इथून चार धावा जरूर आल्या आणि मैदानाच्या आतमध्ये ते क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतंय. आज मान्यवर जरूर संध्याकाळचं क्षेत्र होणार तसे भरपूर येतील, मात्र बॉल निघून चाललाय घोषांगी क्षेत्रामध्ये आणि इथून मिळणार ती मात्र एक फक्त सिंगल.
ते त्यांना सांगा ना, त्यांना सांगा पॅनलिस्ट करणार आहे, जो टीम बसेल
कुठे बसले
तो तो उभा आहे ना.
तर प्लीज पाठीमागे कोणी सुद्धा बसू नका. लाल कॅप प्लीज प्लीज विनंती असेल, मुख्य व्यासपीठावरती येऊन बसा. हा कॉल कमिटीचा आहे, लक्षात घ्या. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क होते आपल्याला पाहायला मिळतं. इथून फलंदाज बाद होईल, विकेट पतन आहे. मैदानाच्या बाहेर जात असताना Namdev back to the dugout, wicket पतन आपल्याला पाहायला मिळतं. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं माननीय श्री राहुल दत्त साहेब पोलीस उपविभाग नवी मुंबई आपल्याला जरूर पाहायला मिळते. श्री बाळकृष्ण साहेबराव सावंत वरिष्ठ पोलीस नागरिक रबाळे पोलीस स्टेशन नक्कीच पाहायला मिळते. सर्व साहेब उपस्थित राहतील. मगाशीच उल्लेख केला स्पर्धा बबन वरंडेंची आहे. नक्कीच पोलीस देखील उपस्थित या स्पर्धेसाठी जरूर आपल्याला पाहायला मिळतील. आणि सर्व संध्याकाळचं जसं क्षेत्र होणार तसं सत्कार आज भरपूर असतील, कारण प्रमुख उपस्थित कमवलेली माणसं भरपूर आहेत आपल्याला पाहायला मिळतं. आणि क्रिकेटने हेच दिलंय, क्रिकेटने प्रेम दिलंय, मित्रपरिवार दिलाय. मी मगाशीच सांगितलं की अध्यक्ष आपल्याला जरूर पाहायला मिळतात. मागच्या वर्षामध्ये बबन वरंडे पूर्णपणे अतिशय चांगलं काम त्यांच्या माध्यमातून, आणि ह्या वर्षामध्ये आपण थोडंसं कमिटीमध्ये चेंजेस जरूर झाला, मात्र राजेंद्र जोरग्या अध्यक्ष असते आपल्याला पाहायला मिळतं. आणि संधी सर्वांसाठी आहे, कारण हे असोसिएशन त्यासाठीच आहे. मोरणा क्रिकेट असोसिएशन का आपल्याला पाहायला मिळते. मगाशीच उल्लेख केला, चांगलं क्रिकेट जरूर पाहायला मिळेल. बॉलिंग मार्कवरती कृष्णा चोपदार, छोटा पॅकेट पर चला बडा धमाका. ओहो, सागरच्या बॅटमधून आलाय की काय, मात्र क्षेत्ररक्षक तिथे तैनात, विकेटचं पतन, फलंदाज बाद, ओ यू टी आउट. पहिल्या बॉलवरतीच विकेट मिळाला आणि फलंदाजाला माघारी परतावं लागेल. अजून एक धक्का मैदानाच्या आतमध्ये लागत असताना टीम आपल्याला पाहायला मिळतं. Sagar back to the dugout.
हॅलो, तर नक्कीच मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं बॉलिंग मार्कवरती कृष्णा चोपदार. मगाशीच उल्लेख केला आणि चांगली गोलंदाजी त्यांच्या जवळ जरूर आहे आणि हेच वातावरण शांत आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. थोडंसं दुपारचं सत्र आहे, संध्याकाळचं जसं क्षेत्र होणार तसं या मॅचला देखील मजा येईल. क्वालिटी क्रिकेट आपल्याला जरूर पाहायला मिळेल.
या साईडून ये इथं बस.
हा बॉल आपल्याला जरूर पाहायला मिळतो. पुन्हा एकदा जो येतो तो झेल देतोय. आतापर्यंत तीन खेळाडू कॅचेस आउट झाल्यात. नामदेव देखील पहिल्याच विकेट, त्यानंतर सागर गेला, त्यानंतर बॅटर आपल्याला पाहायला मिळतोय तुषार देखील आउट झाला आणि आता नवीन बॅटर संदीप आपल्याला जरूर जात असताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पाहायला मिळतोय, पुन्हा एकदा हवेमध्ये आहे, झेलची शक्यता आणि टिपला झेल आणि पहिली हॅट्रिक या स्पर्धेमध्ये घेतली आहे. श्री भैरवनाथ चषक आपल्याला पाहायला मिळत. कृष्णा चोपदार पहिली हॅट्रिक घेणारा खेळाडू राहिलाय. छोटा पॅकेट मगाशीच सांगितलं, बडा धमाका. आणि इथून मगाशी सांगितलं उपाध्यक्ष देखील, जसं पद वाढतं ना तशी गोलंदाजी देखील वाढली आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि तिथून चांगली गोलंदाजी केली, पहिली हॅट्रिक घेणारा खेळाडू कृष्णा चोपदार ठरला या स्पर्धेमध्ये. आपल्याला पाहायला मिळतं चांगला खेळ नक्कीच दाखवला आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये गेलाय सोफान, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. तर नेक्स्ट मॅच आपल्याला पाहायला मिळेल. यामधून जो जिंकणार तो फाईट करणार टीम. मगाशी जो संघ इथून बाजी मारली त्या संघाला मात्र आपल्याला पाहायला मिळतं तो टीम आटोली. फुलटॉस बॉल, इथून झेलची शक्यता होती. हो हो, जर लक्ष व्यवस्थित असतं ना तर झेल झाला असता, मात्र कुठेतरी यश तिथे लक्ष थोडस दुर्लक्ष झाला. अजून एक विकेट चोपदारच्या खात्यामध्ये जरूर गेली असती, मात्र कुठेतरी थोडस लक्ष असल्यामुळे हा झेल ड्रॉप झाला आणि तितक्याच वेगानं आला होता. आणि त्यानंतर नक्कीच मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा एक सिंगल जरूर मिळाली. हो, हलक्या हातानं फक्त खेळून काढलाय. काय गोलंदाजी आहे, काय गोलंदाजी आहे, अगदी चांगली गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. पाच बॉलचा खेळ झाला, वन टू गो, शेवटचा बॉल शिल्लक, ओव्हर नंबर दोन मैदानाच्या आतमध्ये मार्गस्थ. वेळ फार घेताय, जास्त वेळ घेऊ नका. नेक्स्ट गोलंदाज लगेच रेडी, टीम मिटिंग पंच घेऊन देऊ नका कोणाला देखील, हे लक्षात घ्यायचं आहे.
चांगली मॅच, रंगतदार मॅच मैदानाच्या आतमध्ये आपण नेहमी पाहत असतो. हो हो, झाडू शॉट जरूर घेऊ काढला लॉंगॉनला वैभव आहे आणि एक सिंगलच फक्त मिळाल. वैभवच्या हातामध्ये बॉल गेल्यानंतर थोडंसं का जरूर निर्माण होतो. षटक क्रमांक दुसरं संपलं. अगदी जर गोलंदाजी आवडली असेल ना तर टाळ्या जरूर या खेळाडूसाठी वाजवा, कारण चांगली षटक ज्यांना हाताळला हॅट्रिक घेतली गोलंदाजी करत असताना तो कृष्णा चोपदार आज जरूर चर्चेमध्ये राहील.
चोपदार, चोपदार. हा, सी एच ओ.
सहा बॉलचा खेळ अजून देखील शिल्लक आहे.
सचिन, सचिन.
बॉलिंग मार्क वरती गोलंदाज सचिन, न्यू गोलंदाज आपल्याला पाहायला मिळत. धावसंख्या धावफलकावरती फक्त आणि फक्त नाईन आहे स्कोरबोर्ड. पहा काय गोलंदाजी आहे, ब्रँड आहे कुसरुंड संघ अगदी ताकदवान आहे. पुन्हा एकदा उडवला लॉंग ऑन आणि लॉंग ऑफच्या मध्ये लॉंग ऑफ वरून क्षेत्ररक्षक आला आपल्याला जरूर पाहायला मिळतं वैभवला आणि फलंदाज बाद अजून एकदा का टीम आटोलीला. न्यू बॅटर विशाल मैदानाच्या आतमध्ये. पुन्हा एकदा आपल्याला जरूर पाहायला मिळतं इथून मैदानाच्या आतमध्ये हा बॉल पुन्हा एकदा पहिला डॉट. चांगलं क्रिकेट खेळत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गोलंदाजी करत असताना सुनील मैदानाच्या आतमध्ये तेच क्रिकेट खेळत असताना गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज हा बॉल देखील हलक्या हाताने घेऊन गेला. मिडॉनला क्षेत्ररक्षक आहे. हो हो, फिल्डिंग थोडीशी खराब झाली आहे. एक सिंगल, दुसरीचा कॉल आहे, दुसरी होईल की कंप्लीट? आणि हो हो, चांगली रनिंग पाहायला मिळते. दोन धावा वेगानं कंप्लीट झाल्या. आपल्याला पाहायला मिळतो हा बॉल नक्कीच लोमास मध्ये पाहिलाय. एक धाव कंप्लीट झाले, सिंगल वरती समाधान मानावं लागेल.
मैदानाच्या आतमध्ये आपल्याला जरूर पाहायला मिळतं. हा बॉल नक्कीच एक सिंगल नक्कीच देऊन जाणारा. धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते. धावफलक सजलाय बाराच्या आकड्यावरती, तेरा तेरा धावा धावफलकावरती. दोन बॉलचा खेळ अजूनही शिल्लक. हा बॉल मोठा फटका खेळायचा होता, व्यवस्थित कनेक्ट झाला नाहीये. फिल्डिंग तिथे क्षेत्ररक्षक येतोय दूरवरून. एक धाव कंप्लीट, दुसरीचा कॉल आणि दुसऱ्या धावेला रन आउट होईल. फलंदाज आउट, ओ यू टी आउट, मैदानाच्या बाहेर जात असताना नक्कीच माऊली हरकत नाहीये. पहिली सुरुवात मॅच जरूर चांगली झाली आहे, शुभेच्छा जरूर असेल. आणि नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं चांगलं क्रिकेट खेळत असताना. चला प्लीज वेळ घेऊ नका. नक्कीच मैदानाच्या आतमध्ये धावसंख्या बनवलं ते मात्र धावफलकावरती तेरा आणि अजूनही या मॅचमध्ये चौदाचं लक्ष आहे. चला वेळ घ्यायचा नाहीये, लगेचच पहा लाईनअपची शिस्त एकदम अतिशय चांगलं क्रीडांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. न्यू जर्सी सर्व नवीन वर्ष आहे, आपल्याला जरूर पाहायला मिळतं. या वर्षामध्ये चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळत आहे. नक्कीच तेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये लाईनअप हा कंपल्सरी असणार आहे. जर लाईनअपमध्ये नसतील तर दोन धावांची पॅनल्टी, कमिटीचा डिसिजन हे लक्षात घ्यायचं आहे, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. लाईनअप हा कंपल्सरी या स्पर्धेचा नियम. तर पहिली हॅट्रिक ज्याने घेतली कृष्णा सुभार केपीकडून पारितोषिकाला दोनशे एक रुपयाचा जरूर. मॅच जशी संपेल तसं क्रिकेटपटूचं प्रेम, पैसा क्रिकेटमध्ये पहा, पैसा असतो काढावा लागतो आणि नक्कीच तेच प्रेम दाखवलं केबीने आणि नक्कीच दोनशे रुपयाचं कॅश प्राईस ते कृष्णा चोपदार यांच्या जरूर खात्यामध्ये गेलंय. तर सलामीची जोडी एका बाजूला वैभव तर पाहायला मिळेल, त्याच्या जोडीला खेळाडू कोणता असणार आपण नक्कीच बघणार आहोत. या मॅचमध्ये चौदाची गरज आहे. ऑलराऊंडर खेळाडू आहे वैभव, भरपूर काय आहे, कारण कला भरपूर त्याच्या अंगामध्ये आहे. समालोचन सांगा, गोलंदाजी सांगा, बॅटिंग सांगा, भरपूर क्रिकेट त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतं, खेळलं जातं. आणि तो सह क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना आपल्याला पाहायला मिळतं वैभव आणि सचिन ही जोडी मैदानाच्या आतमध्ये गेले. चौदाची गरज आहे, जेवढ्या लवकर वैभव फिनिश करता येईल तेवढ्या लवकर कर. मॅच मध्ये जरूर आपल्याला पाहायला मिळते चांगलं क्रिकेट तुझ्या माध्यमातून नेहमी केलं जातं. जर्सी नंबर अठरा विराट कोहलीचा फॅन नक्कीच तो मैदानाच्या आतमध्ये जात असताना एका बाजूला आपल्याला पाहायला मिळतं सचिन आणि वैभव ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. बॉलिंग मार्कवरती गोलंदाज तुषार ओव्हर नंबर एक मध्ये आला. या मॅच मध्ये अठरा मध्ये करायचे आहेत चौदा. नेक्स्ट मॅच मी मगाशीच सांगितलं की यामधून जो जिंकणार तो टीम आटोली सोबत फाईट करेल. टीम आटोलीचे कॅप्टन लगेचच रेडी राहायचंय, लक्षात घ्या. आकाश रेडी राहायचंय. चला स्पीड अप घ्या, वेळ घ्यायचा नाहीये.
सर, या गॅप नंतर एक मिनिट तुम्हाला असोसिएशनच्या कमिटीबद्दल बोलायचं आहे, कारण आता झाले.
नक्कीच मैदान अशा आतमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. इथून वैभव सेकंडला आणि नऊ सेकंडला सचिन आहे. या मॅच मध्ये लक्ष अठरा मध्ये चौदा इथून करायचे आहेत. छोटा पॅकेट बडा धमाका मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. गोलंदाज तुषार आहे. गेम ऑन, लेग्स प्ले, पंचांचा ग्रीन सिग्नल आपल्यापर्यंत पोहोचलाय. पहिलाच बॉल, मोठा फटका खेळायचा होता, भरपूर शॉर्ट बॉल जरूर आला होता नक्कीच. त्यानंतर व्यवस्थित बॅटवरती कनेक्ट करता आला नाही आणि एक सिंगल इथून जरूर आले. सचिनला स्ट्राईक जरूर मिळाले. एक सचिन देखील ऑलराऊंडर खेळाडू आपण मगाशीच बघितलं. इथून देखील चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. लेजंड आहेत आणि लेजंडला जेवढी तुम्हाला शिकायला येईल ना यंग टॅलेंट तेवढं शिकून घेणं गरजेचं आहे. कारण आत्ताचे यंग खेळाडू असे आहेत की एक दोन मॅच चांगले खेळले की जरूर कुठे थोडंसं या मॅचमध्ये चांगली गोलंदाजी आहे. तुषार आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. टप्पा पडल्यानंतर बॉल थोडा देखील समजला नाहीये. मोठा फटका खेळायचा होता, बॉल पायावरती जाऊन आदळला आपल्याला नक्कीच पाहायला मिळतं. हा बॉल उडवला हवेमध्ये आहे, बाउंड्री लाईनच्या दिशेने क्षेत्ररक्षक पाठलाग करतोय. एक धाव कंप्लीट झाले. रितेश तिथे आपल्याला पाहायला मिळाले आणि इथून तोपर्यंत धावा कंप्लीट झाल्या त्या मात्र दोन. पंधरा बॉल बाराची गरज या मॅचमध्ये आहे. दोन फटके इथून मारावे लागतील टीम कुसरुंडला. नेक्स्ट मॅच हटवली आणि यामधून जो जिंकणार तो फाईट करणार आहे. आणि दांडी गोल, काय गोलंदाजी आहे. टप्पा पडल्यानंतर बॉल समजला नाहीये, डोळ्याची पापणी लवते का लवते, बॉल निघून चालला. यस्यांचा वेध घेतला आणि फर्निचर डिस्ट्रॉय केला. फलंदाज बाद, ओ यू टी आउट. सचिनला माघारी परतावा लागेल.
तर प्रमुख सल्लागार दीपक जाधव, welcome.
चौदा बॉल चौदा
प्रमुख सल्लागार आहेत, तुमचं देखील सहर्ष स्वागत. भैरवनाथ चषक दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. व्यासपीठावरती दादा या, कारण आज भरपूर सत्कार आपल्याला पाहायला मिळतील
पंधरा कोण आहे?
या मॅच मध्ये. नक्कीच अजून देखील बाराची गरज आहे. हा बॉल पुन्हा एकदा पहा, व्हेरिएशन भरपूर आहे तुषारकडे. जर धावा असता मॅच अजून बनली असती, मात्र मॅच संपली नाहीये. Welcome आहे दीपक दादा, कारण हे व्यक्ती जरूर फार मेहनत जरूर त्यांची देखील असते. त्यांचं देखील सहर्ष स्वागत. एक चांगले खेळाडू देखील आहेत, पंचांचं देखील काम. सुनील बने ही जोडी जीवलग आहेत आणि ते देखील उपस्थित राहतील काही वेळाने. सुनील बनेल देखील चांगला क्रिकेट आपल्याला पाहायला मिळतं. व्हाईट बॉल पंचाचा इशारा, व्हाईट प्लस वन, या दोन धावा ऍड होतील. चला प्लीज वेळ घ्यायचा नाहीये. धावा धाव फलकावरती पाहायला मिळतं. धाव फलक आतापर्यंत मैदानाच्या आतमध्ये क्वालिटी क्रिकेट खेळत असताना फुल टॉस आहे, उडवलाय, भिरकावून दिला. क्षेत्ररक्षक दोन्ही हात खुल्ले करून आणि फलंदाज बाद. अजून एक धक्का लागतोय टीम कुसुम संघाला. फलंदाज बाद होत असताना तुषारनी गोलंदाज फटके मारायला गेलं तर बॉल लवकर ट्रॅव्हल होत नाहीये. चांगली गोलंदाजी जरूर आहे रिद्धेशची, कारण तुषारचं कौतुक जरूर करेल. का बॉलिंग टाकली आहे, अगदी चांगली गोलंदाजी त्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. मोठा फटका हा खेळायचा होता, मात्र एक सिंगल इथे देऊन जाईल. एक सिंगल जरूर मिळते. हे सिंगलला धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळेल आपल्याला. धावफलक सहा धावांची अजूनही देखील गरज आहे. मॅचमध्ये टीम आपल्याला पाहायला मिळते आठ बॉल सहा. मॅच कुठे आणले पहा, अठरा बॉल पंधराची मॅच कुठे आणून ठेवली बा. आठ बॉल सहा, काय गोलंदाजी राहिली आहे मात्र. ओहो, चांगला बॉल आहे, हलक्या हाताने खेळलाय. एक सिंगल मिळाले, दुसरीचा कॉल आधी दुसरी होईल का, मात्र नाकारले. एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल, कारण त्यांना माहिती आहे इथून विकेट गेली तर थोडंसं अवघड समीकरण होऊ शकतं. सात बॉल इथून करायच्यात पाच. पहा मॅच कुठे आणली आहे. हे तर क्रिकेट आहे, कधी क्रिकेटमध्ये कोणाला कमी समजू नका. पण धावा जर बनवल्या असताना नामदेव तर मॅच जरूर झाली असती. धावा फार कमी केल्या आपल्याला जरूर पाहायला मिळतं. मैदानाच्या आतमध्ये इथं जरूर पाहायला मिळतं. मैदानाच्या आतमध्ये इथून चांगली गोलंदाजी करणं भरपूर गरजेचं आहे. चांगली गोलंदाजी करणं भरपूर गरजेचं आहे.
आणि फलंदाज बाद आणि फलंदाज बाद. चुकीचं शॉट सिलेक्शन आणि इथून फलंदाज होता आउट. कुठेतरी ठरवून क्रिकेट खेळलं ना तर अशा गोष्टी भरपूर पाहायला मिळतात. एक सिंगलच्या प्रयत्नामध्ये होते, मात्र कुठेतरी फर्निचर डिस्ट्रॉइट केलाय. आता सहा मध्ये करायचे आहेत पाच. आता कोणता गोलंदाज वापरणार, कोणत्या गोलंदाजाला काढणार, मास्टर माइंड कोण आहे? आणि इथून सहा मध्ये पाच जो रोखणार ना तो तीनशे पासष्ट दिवस लक्षामध्ये राहणार, हे लक्षात घ्यायचं आहे. सहा मध्ये पाच करायचे आहेत. टीम कुसरुंडला एक नावाजलेला संघ आहे, मात्र आता कुठेतरी आपल्याला पाहायला मिळतं पूर्णपणे हृदयाचे ठोके आहेत ना वाढवल्यात. सहा मध्ये पाच करायचे आहेत. अठराची मॅच, अठरा बॉल पंधराची मॅच आणून ठेवली आहे सहा बॉल पाच वरती. म्हणजे पहा फक्त दोन्ही षटकामध्ये पाच पाचची सरासरी झाली आहे आणि इथून आता मात्र पाच धावा बनवायच्या आहेत. टीम आपल्याला पाहायला मिळेल. आता स्वतः नामदेव गोलंदाजी मार्कवरती आहे.
थ्री सिक्स्टी फायचं समीकरण मस्त आले. तिसरा बॉलर सहा धावा, सहा बॉल आणि पाच धावा है ना.
समीकरण बनवायला लागतं आणि ते बनवलंय. हे क्रिकेट आहे, समीकरण नसल्याशिवाय आजकाल या जगामध्ये काही नाहीये, हे देखील लक्षामध्ये घ्या. आपल्याला जरूर पाहायला मिळतं. सहा मध्ये पाच नामदेवने जर रोखल्या तर तीनशे पासष्ट दिवस जरूर या खेळाडूची चर्चा होईल. हा बॉल टप्पा पडलाय, पंचांचा इशारा जास्त बाहेर, वाईट बॉल. आता सहा बॉल चार ची गरज. इथून जर चांगली गोलंदाजी झाली तर मॅच मध्ये ट्विस्ट, कहाणी मध्ये ट्विस्ट, चर्चेत राहील टीम आटोली. कारण आता करायच्यात सहा बॉल चार धावा. पुन्हा एकदा गोलंदाज तयार. हा बॉल, ही कॅच महत्वाची आहे. रितेश कॅच घेतली तर मॅच पण हातामध्ये येईल. आणि क्रिकेटमध्ये म्हटलं जातं कॅचेस विन the matches. वैभवला गरज नव्हती, कारण सकाळपासून वैभव स्वतः बघतोय बॉल ट्रॅव्हल होत नाहीये आणि इथून सिंगल डबल आपल्या अंगावरती घेऊन मॅच खेळला असता तर फिनिश जरूर झाली असती. मात्र आता दर्शन वरती सर्व काही सोपवलंय. फोर्टी फाय रोहित शर्मा मैदानाच्या आतमध्ये जात असताना आणि इथून या मॅच मध्ये आता चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. लक्ष असणार आहे. बॉल खे बॉल शिल्लक आहेत चार
चार बॉल बाकी, चार चार बाकी, चार चार बाकी,
आणि रन करायचे आहेत
चार नाही पाच पाच बाकी, पाच पाच बाकी, पाच बाकी, पाच एक वाईट आहे.
पाच बॉल चारची गरज आहे. आणि इथून वैभवला जे करायचं नव्हतं ते वैभवनं केलं. आता मॅच फोर्टी फाय वरती सोपवले. फोर्टी फाय ना मॅच काढली तर तो देखील चर्चेत राहील. मात्र ही मॅच जर नामदेवने बनवली ना तर आटोली संघ खरंच लक्षामध्ये राहील.
हा बॉल टफा पडल्यानंतर पंचांचा इशारा आपल्यापर्यंत पोहोचला. व्हाईट बॉल. चुकीची गोलंदाजी करायला लागला नामदेव, कारण बॅटनं धावा येत नाहीयेत, तर स्वतःहून धावा देणं थोडंसं अवघड आहे. अटोली वॉरियर्स आपल्याला जरूर पाहायला मिळतं. भरपूर संघ झाले एका गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तीन संघ जरूर झाले, दोन टीम होत्या, तर यावर्षी कुठेतरी एक अजून एक वाढली आहे. हलक्या हाताने घेऊन काढला. रनआउटची संधी आहे, जर व्यवस्थित थ्रो केला तर रनआउट मिळेल. चुकीचा फेकी, मात्र बॉल थांबला, दुसरीचा कॉल मात्र नाकारला आणि एक सिंगल इथून मिळेल. आता समीकरण तुमच्यापर्यंत पोहोचवतो. बॉल शिल्लक आहेत चार आणि रन करायच्या तीन. चार बॉल.
दोन करायचे.
लक्ष आहे की नाही बघत होतो, नक्कीच लक्ष जरूर आहे. आणि इथून दोन धावांची गरज आहे. मैदानाच्या आतमध्ये बॉल शिल्लक असणार आहेत ते मात्र चार आणि रन्स करायचे दोन. चांगला फटका आहे, हलक्या हाताने खेळा. एक धाव कंप्लीट झाले, दुसरीचा कॉल असेल का? मात्र नाही आहे. आणि मैदानाच्या आतमध्ये एका धावेची गरज. पहा मॅच कुठे होती कुठे आणून ठेवली आहे. हेच तर मित्रांनो क्रिकेट आहे. मी मगाशी सांगितलं क्रिकेटमध्ये कधी कोणाला कमी लेखू नका. क्रिकेट असं आहे ना, क्रिकेट रडवतं पण, क्रिकेट हसवतं पण. पण क्रिकेट जर बोलवत असेल ना तर नक्कीच जा, कारण क्रिकेट एक एक धाव क्रिकेटमध्ये भरपूर महत्वाची आहे. जेव्हा क्रिकेट तुम्ही खेळत असता एक धाव एक बनवणं विकास आता भरपूर अवघड आहे. मात्र एक बॉल सहा लवकर जातो, सहा बॉल सहा देखील होत नाही, असं क्रिकेट आहे. आम्ही भरपूर ठिकाणी पाहिलंय. आणि हेच क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये टीम मीटिंग न घेता लगेचच मॅचला सुरुवात करायची आहे. दोन
अरे वा, व्हेरी गुड.
मैदानाच्या आतमध्ये आपण जरूर बघतोय चांगलं क्रिकेट खेळणं भरपूर गरजेचं आहे. आणि हेच ते क्रिकेट आणि खरंच ऑलियंडर्स वरती प्रेम करणं भरपूर गरजेचं आहे. आणि अशी पोरं पाहिजेत. पहा पाच बॉल शोधून आणल्यात, दुसरा कोण असा जर बोलला असता राहू दे. पाच बॉल म्हणजे आता एका बॉलची किंमत एकशे वीस झाल्या. सामना जिंकला टीम कुसरूंड. आणि इथून आपल्याला जरूर पाहायला मिळतंय hard luck bad luck team. प्रयत्न तुमचा भरपूर चांगला झालाय, यंग खेळाडू आहेत आणि खरंच कौतुक करेल, हरकत नाहीये. ह्यावेळी हरलाय, पुढच्या वर्षी जरूर अजून जोशीने हा संघ मैदानाच्या आतमध्ये होते. कॉन्फिडन्स भरपूर वाढला त्या संघाचा. आणि इथून नेक्स्ट मॅच टीम कुसरुंड विपक्ष त्यांच्यावर फाईट करणारा टीम आई मळाई देवी अटोली.
वाघजाई देवी स्पोर्ट आठ.
सॉरी वाघजाई पोस्ट वाघजाई देवी स्पोर्ट्स आटोली टीमचे आकाश या लगेच आणि टीम कुसरून लगेच कॅप्टन पाठवायचा. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match ज्या खेळाडूनं आज हॅट्रिक घेतली आहे, कृष्णा चोपदार या मॅचचा man of the match. Anant Anant Tande यांच्या हस्ते आपण नाणेफेकी करणार आहोत नेक्स्ट मॅचचा. नक्कीच आपल्याला पाहायला मिळतं टॉस त्यांच्या हस्ते आपण करणार आहोत. दादा जायचं लगेचच त्यांच्या हस्ते आपण नेक्स्ट मॅचचा टॉस इथे करतोय. एका बाजूला संघ कुसरून, विपक्ष गाई लागली आहे. कृष्णा दादा सांगताय मॅन ऑफ the match द्या. कृष्णाचा प्रॅक्टिस चांगली करावी लागेल, कारण कुठेतरी थोडंसं कमी पडत आहे.